ताई बोल बरं त्याशी.
पुष्पा त्यांच्याबरोबर हिंदीत ना बोल, त्यांना कळत नाही मराठी.
माका हिंदी नाही येत.
मग त्यांना कळणार कसं तुझी भाषा?
इनको हम हिंदी सिखाते हैं, अभी आता नहीं है ना. बिग बॉस देखा क्या? मराठी बिग बॉस नहीं देखता है. उसी में उसकी एंट्री थी, हमने खींच कर पीछे लेके आए.
काय बाहेर पडणार होते आता.
हमारी खेती है उधर भात की. वो राइस है ना, अभी फोन आया, आमदार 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 का फोन आया है. पानी का पानी है इधर से वर व्हाळ आहे, व्हाळ म्हणजे त्यांचं आता काय सांगणार, धरण धरण ओके, धरण से इधर पाइप लेके आए हैं.
पानी जाता है उसमें से.
पाइप से अभी ये पाणी वर्षाच्या 12 महिने हे पाणी असतं.
होय.
आजचं या आता नाही आता काय आई तोंड कर
आता नाही, आता पाईपलाईन लिकेज झाली आहे, त्यामुळे जरा कोण नाही. देवा नाना फोटा निकलते देखो.
ना. हा हो.
100 मार्काचो पेपर, पण शिक्षकांनी म्हणजे अति भारी लागणार हिंदी म्हणून त्याका एक अधिक दिले.
हे काय 101 हिंदी एक. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या करा भागात मी विनय घाडीगावकर आणि आपल्यासोबत आज आहेत आपले स्पेशल पाहुणे. कुठे गेले? अरे होय, ह्या बघा, थांबतच नाही आता. ह्या बघा स्पेशल पाहुण्या पुष्पा मॅडम. तर आपले खूप खूप स्वागत करतो. पुष्पा मॅडम पण आपले खूप खूप स्वागत करत आहे. बोल तरी.
होय.
होय. तर आज पुष्पा मॅडम बॅग बिग घेऊन, बॅग म्हणजे हे बघा पिशवी, पिशवी दिसतात तुमका. पुष्पाची आता पिटाळणी होय जा हां.
हो बाहेर होया.
आणि आता पुष्पाची पिटाळणी चालू आहे.
हाय ना.
वाट वेगळी आहे पण पिटाळणी तीच आहे. आणि ह्या वाटेन कशा गेला होता आता तुमका सांगताय, कारण की मेन माणूस आपलो हे बघा, तो बघा,
गोटी काढलेलं नाही आज.
जाऊ द्यायचं ना खाली, जाऊ दे जाऊ दे.
एका हातात फोन हा, दुसऱ्या हातात काठी. तो बघ, तो बघ धडपड धड. अरे काय खैसून येणार हा वर. चल चल चल, तू पण चल चल चल
काठी घ्या आता.
चल चल.
वाटली ना आपली घरात एवढे.
काय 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 हो?
यांना आणल्या नाही.
म्हटलं रिझल्ट ऐकलंच नाही, हानूक जातच की काय पिशवीवर
नाही नाही, आता त्याका म्हशीवर ना त्याची मिरवणूक.
रिझल्ट आता त्यांनी घेतले ना,
चला हे सांग भाऊ, म्हशी पाटूच आहे का हिंड काढूची आहे? यो पिट्टा त्याचा. अरे व्हाळातला पाणी बघ खतम.
कायम राहत ती नदी आहे ती.
ते दिवशी होता मागच्या फेरीत.
तेव्हा पाऊस लागलेलो.
तर मित्रांनो, ही टिपरानंतर ती माझी दुसरी फेरी आहे. टिपरा इलेले 2 दिवसात पटकन रिटर्न गेलेलं आहे, त्यानंतर ही दुसरी फेरी आहे.
नंदन, ए नंदन, ए नंदन, कडनं एक राखनो.
नंदन काय ह्यो बघा, ह्यो हय हय बसा ना आरामात. ह्या मगा म्हणता तो राखता, तो म्हशीक घेऊन गेला आणि तो दुसरं राखणं तकडे तकडे आहे. तो बघा, तो बघा धावता.
धावा नको.
हे चल ये चल जरा वाय.
हो मस्त जाई घरात.
अरे मस्त, तो हा दुसरं राखणं तो बघ
तो काय राखतो, ती असून गेली असती
रवात बरोबर. चल तू चल चल पटकन चल.
आता. मी नाही हो मस्त टाकून हो माणसात असती तू ती राहून दे.
ही दुसरी मस्त वाट बघता. <laughs>
ते का हात पाठवल्यान कोणी आधी या शेंगे नाही पुरे झाले आमचे.
बता बांधांतर ठेव मग म्हशी.
झाले.
पुरे झाले सगळे, मग ते पुरे आज संध्याकाळी झाले असते.
थोडेचे हो. अर्धा बसते हो.
ही आज नवीनच वाट दाखवतो आपण व्हिडिओत. <laughs> ही म्हणशील ही आता नवीन वाट कायची.
ही वेगळी वाट. कोणता भात आहे? बाबलो दिसलं सगळं.
अरे हयसून घर दिसता पुणग्यांचा.
हा मग
हां ते बघा तिकडे समोर घर आहे. थांबा जरासं झूम करून दाखवतो. हे जे घर दिसतंय त्याच्या मागे जे छप्पर दिसतंय ते पूनमचं आहे. मग तुम्ही म्हणाल इथून का जात नाही, तर इथून सगळं आबाची शेत वगैरे लागतं, ते सगळं रान वगैरे काढायचं आहे, त्यामुळे हा मार्ग पकडला आहे. आणि इथे कोण आहे? कोण रे वांडर खयच हे बघा, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ.
बाबलो
आणि हे समोर आहे ते ओम्याचं घर. हे बघा ओम्याच्या घराचं, तिथून आम्ही गेलो मगाशी आणि असं गोल फिरून असं परत या वाटेने आता पुन्हा आपल्या मूळ वाटेला.
खयचो रस्ता.
हे असं आमचं. अरे बाबा बस किती वांडर. तर असं आमच्या वाडीत सगळा भुलभुलैया आहे, त्यामुळे नवीन नवीन रस्ते तुम्हाला दरवेळेला बघायला मिळतील. आता इथून असं अशी पण वाटा, अशी पण वाटा.
वाटा तो माका नको.
पण मॅडमला ज्या वाटेने जास्त कम्फर्टेबल आहे तिथून आम्ही जातो. आता त्यांचं तिकडे स्वागत होणार आहे.
काहीतरी झालं.
ताट घेऊन तिकडे पूनमताई उभी आहे. हिलस ये. आणि नंतर तिचे मिस्टर पण येणार आहेत स्वागत करायला. म्हणून आजचा व्हिडिओ तग धरून राहा, सगळे एक एक जण एंट्री तुमका ह्या व्हिडिओ दिसणार.
काय सांगता
आणि आपलं घर पण दिसतं इथून धाम. हा गोटा नाही, हा आपला नाही, त्याच्या पुढे आहे तो हा मंग्याचा गोटा आणि त्याच्या पुढे आहे तो आपला. ते बघा कोण
सगळं
हे याचा आरती आणि कोण चिंटू. ते बघा आरती चिंटू दिसत नाही काळू असल्यामुळे, आरती गोरा गोरा असल्यामुळे दिसता. <laughs> तर अशा प्रकारे ही वाट आहे, ही नवीन वाट. पुष्पाने यंदा बॅग मोठी आणल्या ना, आणि यंदा त्याका परतीची भेट मिळाली नाही. हा हो, भेट नाही दिली नी.
हा.
असं कसं असंच पिटायला नी, काम काम करून घेतलं आणि पिटायला नी. <laughs> हा तरी पण काय तर बाबलू म्हणता अर्धाच काम करून गेलं. सप्त्याची भांडी कसताना दिसलेलं व्हिडिओ.
हम्म.
काय गो
ए ता प्रश्न विचारून पाहिजे.
सप्त्याची भांडी घासत होतो की नाही ते सांग माका.
हो.
बाबलो लोक खास सप्त्याची भांडी घासूक तुका बोलवलेला.
खाली बघ, खाली बघ.
हां असं तू बघत ना, बस झाला. आता कधी येणार गो?
मी पण नाही येईन.
हा पुन्हा येईन ना कधी? मी पुन्हा येईन म्हणता. भारी शिकता, एक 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 पुणग्याकडनं काय ना काय शिकतोस. मी पुन्हा येईन. हा कधी तर सांग तसं माका म्हणजे तिकीट काढू मुंबईवर ना.
असं दत्त जयंती.
दत्त जयंती. आता घराकडे म्हणजे कोणच नाही. हा नंदन खाली होतो, आता एकटाच.
हम्म. हम्म. सासू.
मग आता चाय बी त्यांच्यासाठी येऊन करून ठेवणार तू आता. गोबी होतं त्यासाठी गरमागरम चाय.
करत करत
नाही चाय बी देत नाही गोवा.
केलेली असता.
आपोआप कशी घरात कोण नाही तर आपोआप कशी होत तयार.
नसली तर करू कोई.
मग ताच विचारतोय. बरं मग आज गो खुश हो ना?
काहीतरी सांग.
अगो सांग असं काय प्रश्न पडत माणसाक एखाद्या. बऱ्याच दिवसांनी बायको इली माहेरात ना, म्हणजे खुश होणार की कसं काय?
पडत तुका पडती तर.
म्हणजे काही तू माहेराक येताना खुश, काही लोक काही घो मग बायको माहेराक जाता तेव्हा खुश होतात. तुझं गो कसा माहेर, तुझं गो कसं माहेरात नाही येतच तेव्हा खुश होता की जाताना कसं म्हणजे काय
तू होतास ना. कामी नाही काय सांगणार.
तू सांगत नाही? म्हणजे एक काहीतरी असत ना बाबा, जाताना खुश असता की येताना खुश असता, काहीतरी असतात. हा काय गो ऊ करू नको
हम्म. त्या प्रश्न कर विचारू.
म्हणजे तुका कसे प्रश्न होत मग? मग सांग तू तुझ्या हातात त्याचे राहा नाही त्याचे त्याका विचार. तुझे तू माहेरात जाताना खुश असतं की माहेरात नाही येताना खुश असतं सांग आता. तर ह्यात ह्यो तरी प्रश्न काय काय माहेरात जाताना येताना नाही केलंस.
जाताना. जाताना. हम्म.
ह्यो आता व्हिडिओ गो बघणार आणि तुझी पिठाने रिटर्न <laughs> करणार परत. भारी चढत गो.
गोंडे बिंडे भारी फुलले हो तुमचे. मी सगळे कटिंग करून टाकलंय. <laughs> उघड तू नाही उघडत नाही घराकडे जा म्हणतात, येत नाही.
कळी बाहेर
मी मगाशी सांगितलंय काय याच्यात आता आरती करू असतील तकडे.
बाहेर ना. तू कुठे काय कोण नाही हय, चढ्यार गेली.
आणि कोण नाही? छ्या काय नाही, मला वाटलं 4 जण असतील आरती करू. वा वा, पुष्पाताई आली, पुष्पाताई आली.
आरती कर, आरती कर.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता पूनमच्या घरी पोहोचलो आहोत. पुणग्या नाही आपण पूनमच्या घरी म्हणता नाही, काय काय जण म्हणतात पूनमच्या घरी कसं, पुष्पाच्या घरी पोहोचलो आहोत. पण पुणग्या नाही घराकडे, पुणग्या सड्यावर गेलेला भुईमुगाच्या कामासाठी. तर आपण थोडा वेळ थांबाया, तोपर्यंत बघूया पुष्पाताई काय चाय पी देते की नाही. तोपर्यंत जरा मी आजूबाजूला बघतो काय पूनमताईने शेतीवाडी काय फुलवली आहे, गुलाब पिलाब जास्वंद बिस्वंद ते फांद्या बिंद्या कट करायला लागतील. उद्या पुन्हा मला दाभोळ्यात जायचं आहे, तिथे मला लागवड करायला मिळेल. ते जरा त्या कामधंद्यात लागतंय, नंतर भेटाया.
हॅलो.
किधर हो,
अरे सड्यावर आहे.
कितने बजे आने वाली हो?
कितने बजे नेली हो? 6 वाजतील.
<clears throat> 6 वाजता निघणार थंयसून.
होय.
येत आगत किती वाजणार?
कशाला, कुठे कुठे येतोय?
येत आगत मी इथे तुझ्या घराकडे.
ये.
ये काय खय येऊ इलोय घराकडे.
6 वाजता येणार आहे.
येणार की निघणार?
6 वाजता निघणार.
आणि ये ताकद किती वाजणार?
येत ताकद का 5:45 वाजता ये, 6:15 वाजतील.
चालत हम रुके है, आ जाओ.
ओके, चालेल चालेल, ये.
चलो. बाबलो येता कशासाठी येता काय कळत नाही, कोणाबरोबर तरी येता. अपडेट घेऊया, पुणग्याक तर टाईम आहे येऊ. खय रे
को मेसेज केलेले नी हे नी.
कोणी? हां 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 हां, मी ॲड्रेस दिल काल केलेला ना. हां
होय कोणाक शोधतो
<clears throat> हय जरा झाडापाडा बघू गेलं काय.
मरणार मध्ये.
<laughs> काय म्हणतात? नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात?
मुंबई.
ते कणकवलीत ना आता
दोघं पण
हो.
एसटी नेले,
बऱ्याच लांब आलात मग.
उद्या सकाळी. हो हो.
STने आलात? आणि
हो.
एसटी ने इले काल ना चलत इले कॅन्टीन वरनं.
ॲड्रेस कळाला ना व्यवस्थित?
का आलं ते विचारत विचारत ते सांगते.
मी रात्री झोपेत नंबर द्यायला तुझा राहिला, तुम्हाला नंबर देणार होतो त्याचा.
हम्म.
पूनमताई नाही आहे पण घरी, पुष्पा आहे.
अच्छा. हा, पुष्पा ते कॉमेडी करा.
चला. तर मित्रांनो आता सबस्क्रायबर आले आहेत पुष्पाकडे, आणि असेच सबस्क्रायबर अधूनमधून येत असतात. प्रत्येकांना दाखवणं पॉसिबल होत नाही, कधी कधी कॅमेरा हातात नसतो. आज अनायसे कॅमेरा हातात होता आणि तेवढ्यात सबस्क्रायबर आले म्हणून तुम्हाला दाखवले. तर तुम्ही पण येऊ शकता आमच्या जवळपास, कधी आलात तर नक्की भेटायला या. चला आता घरात जाऊया. कधी नाही तर पुष्पान चाय दिला ना पाहुणे येल्या म्हणून वाटच बघित होते, आता आमका विचारित नाही जरा. 4 तास काढले आणि चाय बनवू.
माका मी मगाशीच काय करू वेळच जातलो काय लगेच उतरली की.
त्याचं तोंड दाखवायला
काय बनवलं काय माहिती. थांब, उभ्या राहू जरा, पाहुण्यांशी बोल. इली तेवढे लांबसून मुंबईवरनं.
हो, घेऊन येतोय घेऊन.
म्हणजे इरड गेली त्यांका जाऊचा.
ते
त्यांका गाडी चुकली तर मग तुका रिक्षा करून घेऊची लागतली.
पुष्पा त्यांच्याबरोबर हिंदीत ना बोल, त्यांका कळत नाही मराठी.
माका हिंदी नाही येत.
मग त्यांका कळणार कसं तुझी भाषा? परत तू तुझ्या भाषेत बोल, तुझी भाषा कळणार त्यांका.
समजतंय यांका मराठी.
मराठीत गाडी बिळी सगळं समजता.
नाही कळत, बघितलं.
गाडी समजणार.
समजतंय.
तू बोल तरी तुझ्या भाषेत.
हिंदी मालिका बघता मग त्याच्यात.
मालिका बघताना हिंदी बघतं.
एक गाव कैसा है?
मग बाबल्या बघ.
अर्धा मराठी अर्धा हिंदी जाता.
तू हिंदी बोलतच दिलंस वाटेत ना, पांदीत नाही इलस.
हे मराठी होते, हे जर हिंदी असते तर मराठीच काढणार होतं.
ह्याचे हिंदीचे व्हिडिओ बघितलेत?
हा, बघितलंय.
अरे.
टीचर था ना हिंदी का. गाँव अच्छा लगा?
अच्छा है, वो शांति है तो.
हाँ, शांति है, दगदग नहीं है.
हाँ.
2 दिन रुको.
दगदग है इधर.
शांती पता चले.
इनको हमें हिंदी सिखाते हैं अभी, आता नहीं है ना. बिग बॉस देखा क्या? मराठी बिग बॉस नहीं देखता है. उसी में उसकी एंट्री थी, हमने खींच कर पीछे लेके आए.
काय बाहेर पडणार होते आता.
ये अभी कोरा चा दिया उसने, दूध लपक के दिया है.
दूध नाही असत.
दूध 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 काढायचा बाबल्याकडे म्हस आहे एवढी.
तुमच्याकडे म्हस म्हणून दुधाची दिलंस.
आम्ही दुधाची चाय दिला.
मग बाळगणी चाहिए, रखनी.
इसलिए मस्त रखने चाहिए.
घेऊन ये.
इसलिए 50-60 हजार रुपये खर्च करना पड़ता है, घर पे फुकट नहीं मिलती है.
बरेच खर्च केला ना बाबल्यान.
हमारी खेती है उधर भात की. और राइस है ना. हाँ, अभी फोन आया, आमदार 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 का फोन आया है.
निवडून.
नाना आमदार है.
स्पीकर टाक, स्पीकर टाक. काय बोलतात? मेलच, कट झालं.
हा चालू पण तो उचललं.
उचल उचल.
नको, तो उचलून तर पुढचा माका माहिती आहे. चला चला चला, अभी चलो.
त्यांका काय हा म्हणजे नाना.
नहीं तो उनकी गाड़ी इधर ही रुकना पड़ेगा.
गाड़ी रुकना पड़ेगा.
अर्धा हिंदी अर्धा
हम इधर रह जाते हैं ना, मराठी सीख देते थे.
मराठी नाही पण त्याच्या हिंदीची वाट लावशी. मराठी शिकत की नाही माहित नाही.
चला चला, अभी हम चले. चला म्हणायचं असा मराठीत चला म्हणायचं. हा तर तू येतं का रे?
होय, आता येऊचाच लागणार.
पुष्पा पाठी घेऊन ये तुमचा.
हो, मी नाही कचरो मारता.
चल गो.
चला हो.
पाहुण्यांका बाय तरी कर.
नाही नाही.
मुंबईवर नाही लिहत.
मुंबई.
मग बाय तरी कर त्यांका.
बाय हो.
त्यांका ते व्हिडिओत बघत असते, आज त्यांका सगळं खराब बघ. पात्रा भारी होती. तो समजा होता काहीतरी हिंदीत संस.
सनसेट देखो बोल. सूर्य मावळ ने कोयला.
बाबू दाखव ढोरांका खंय आणतस सगळं दाखवते परत येणार.
ये पाट है, पाट का पानी है. इधर से वर व्हाळ आहे, व्हाळ म्हणजे यांचं आता काय सांगणार,
झरना.
पानी जाता है इसमें
धरण धरण
ओके.
से.
धरण से इधर पाइप लेके आए हैं. पाइप से अभी ये पानी शेत में जाएगा.
कोण पाईप लेके आहे ते पण सांग. पूर्वज पूर्व मग तू आणलं, तू आणलं की काय मेलो सांगता एक एक असं
नाही, पूर्वजांनी नाही, छे, पूर्वजांनी पूर्वजांनी पाठ केल्यानी, पाईप नाही घातल्यानी.
मग
पाईप कंपनी एका दिलेले होते कॉन्ट्रॅक्टवाले. आज मला माहिती नाही. वर्षाच्या 12 महिने हे पाणी असतं.
होय.
आजचं या आता नाही आणलं.
आता नाही,
काय आई तोंड कर.
आता पाईपलाईन लिकेज झाली आहे, जरा सोडलंय नाही.
वर्षाचे 12 महिने पाणी असतं.
पाणी कधी येतं?
आबाचा घर दाखव.
गडगडने से ना वीज चमकती, मालूम है आपको?
वीज.
वीज, बिजली बिजली, हाँ हाँ, उसी से ये गड़गा गिर गया.
बिजली बिजली.
काय म्हणतो
हाँ, ये गड़गा आबा का ना,
आबा का गडका गिर गया.
इसलिए गिर गया वो, वीज पड़ी.
वीज पडी.
वीज पडे.
आबाचा घर दाखव.
ये आबा का घर है, बहुत नाराज है, आज जाने वाले नहीं है आज. इधर तोंड भी नहीं देखते हैं.
आबा नाराज आज. हा कळलं मका.
हमारा आदमी है ना वो. आम के सीजन आ जाओ. हम देवगढ़ हापुस मालूम है? हाँ, उसका व्यापारी मैं बहुत मोटा व्यापारी है.
हा, हमारे आम आहे.
फुकट देणार तर सांग, मग त्यांना सांगता येऊ हा म्हणून.
एवढ्या लांबून चलत जर इले तर देवणारच बाबा. ते मराठी म्हणतात ते पाय जवळ इले.
परत त्याचा बिल बघून ते परत बोलते अरे बाबा.
त्यांका हिनी चलत आणलं आणि त्याचे पाय जवळ इले.
आता जाताना त्यांना रिक्षान पाठव.
हा, रिक्षेसे जाऊया.
हे त्यांका सांग काय करतात ते.
मूंगफली, होय होय, शेंगे शेंगे ना, मूंगफली. आमच्याकडे शेंगे म्हणतात ते.
हे फोटो काढूया, खाली काढूया.
पुढे पुढे.
हमारा वाड़ी का नाम है भूतवाड़ी.
भूतवाडी.
भूतवाड़ी, हाँ भूतवाड़ी. चार पांच भूत है इधर.
आणि हे समोर समोर
हा.
हमारा फ्रंट बाजू है,
आम्ही त्या साईडने. हा,
काय
फ्रंट समोर.
त्या साईडने आलो.
अरे काम करत.
चला फोटो काढूया.
हो.
किती कशात
101 हिंदी
आम लेके आने का आम आम.
बाबल्याक?
बाबल्या हो. 100 मार्काचा पेपर, पण शिक्षकांनी म्हणजे अति भारी झाला नाही हिंदी म्हणून त्याका एक अधिक दिले.
हे काय 101 हिंदी एक
देवा नाना फोटो निकलते देखो,
ना. हा हो, सांग त्यांका,
उधर फोटो मारा.
माका नाही जमणार हो, माका होतो त्या माका नाही जमणार.
ह्या बॉट दाखवचा फक्त सरळ असे बघू.
त्यांका सांग.
मी चष्मा नाही लावलाय, चष्मा नाही लावलाय.
हाँ?
काय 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 काय
बाबा,
ये वीडियो जरूर देखना.
ये वीडियो कब आएगा?
कब? महीना, एक महीना लगेगा, नहीं तो अगले साल आएगा.
वो हम बता नहीं सकते. हाँ, अगले साल आ सकता है.
अगले साल भुईमुग मूंगफली निकालते हैं ना, उस दिन आएगा.
त्याचा हिंदी एक नंबर 101 मार्क मिळाले.
उनको मूंगफली दे दो जरा. हाँ उसको
100 मार्काचा पेपर.
तेका कळाला, काकी कळाला.
कळाला मूंगफली दे.
चला ये, चला ये, चल तू गाडी बस जा.
चला
नाही तर ती आणि बाई घुमते सकाळ.
ये ले लो मूंगफली है.
हे लावलं ना.
ते कशी काय करायची, काय करायची सांग त्यांका.
फिर पुढच्या वेळेस टाइम टाइम में आ जाएगा ना.
हो हो
हे इधर आता कशी उकडून खायची.
आता कशी खायची
हो, तुम्हाला तुम्हाला
त्यांका सांग. उकडून म्हणजे
टोप में पानी ले, उबाल.
उबाल के.
काय नाही सांगता, रेसिपी सांगता. हा सांग सांग त्यांका, कळणार नाही.
नाही येत.
पोर्तुगीजचा तुका मिळेल.
टोप में पाणी लेके बांगला काय म्हणतात ना, काही येत नाही आता.
हा, येतं येतं जरा येत आहेत ते.
आदान भातात ठेवतात तसं ठेवायचं आणि शेंगे घालायचे आणि मीठ टाकायचा.
हा
आदान म्हणजे पाणी म्हणून सांग. अरे नाही, आदान म्हणजे काय आदान करते ते.
काय कळलंच नाही त्यांका, नीट सांग नाही तर.
पाणी आहे ना उकळणे.
उबाल. हा, पाणी उबाले
हा
अरे मके मके उकळतं तसे सांग.
कळलं त्यांका
त्यांका कळाला. नहीं तो वाटे में बस में खाके जाओ. हे ओले आहे, ओले आहेत ते
मेलच तू त्यांका.
अच्छा.
उकडूनच खाऊ,
हा असेच खाऊ नका.
तू गाडी परत जा.
असेच खाऊ नका.
चल.
मग तुका एक तास लागा.
हे पिटलने वालेच आहे.
बघाने वाले.
थांबणार तर आमचा प्रश्न नाही.
आता व्यवस्थित दिसत.
जायचं असं तर वेळी कसं जायचं. तू चल पुढे.
चला बाय बाय.
तर आपण चालत जाऊया चौकात.
होय
तो जयबावला हिला पोचवील आणि पुन्हा मागे येईल तुम्हाला न्यायला.
होय, चालेल.
येवा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया. मगाशी बोललो तुम्हाला पूनम येईल तो तेव्हा पुन्हा चालू करेन, पण आता हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर आता आणि मी पूनमकडे आता एवढ्यात जाईन की नाही माहीत नाही, वाजलेत खूप, तरी पण बघू, गेलो तर मी पुन्हा व्हिडिओ करेन. पण हा आता व्हिडिओ इथेच थांबूया. 5:45 वाजलेत आणि पूनमला यायला जवळपास 6:30 होणार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कळवा. हा व्हिडिओ एवढा मोठा होण्याचं कारण म्हणजे बाबल्याचा हिंदी चालू झाला, त्यामुळे मग कॅमेरा चालू करूच लागलो आणि त्यामुळे या व्हिडिओची लेंथ एवढी झाली, म्हणून आता दुसरा व्हिडिओ स्किप करूच लागलो. तर आता भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.